आठवड्याचा आजचा पहिला दिवस भारतीय शेअर बाजारासाठी पडझडीचा ठरला. बी एस ई सेन्सेक्स सहाशे नऊ अंकांनी घसरला आणि पंच्याऐंशी हजार एकशे दोनवर आला, तर एन एस ई निफ्टी दोनशे पंचवीस अंकांनी खाली येऊन पंचवीस हजार नऊशे साठवर स्थिरावला. भारतीय रुपयाचं अवमूल्यन, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हच्या निर्णयाबद्दल असलेली अनिश्चितता आणि विदेशी गुंतवणूकदारांनी केलेली विक्री यामुळं आज शेअर बाजारात घसरण झाली. डॉलरच्या तुलनेत रुपयाची होणारी घसरण नक्कीच चिंताजनक आहे. मोदी सरकार याबाबत कोणतं धोरण स्वीकारणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. अशा परिस्थितीत आज भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली. आठवड्याच्या आजच्या पहिल्या दिवशी बेंचमार्क निर्देशांक कोसळले. सेन्सेक्स सहाशे नऊ अंकांनी खाली येऊन पंच्याऐंशी हजार एकशे दोनवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पंचवीस अंकांनी घसरून पंचवीस हजार नऊशे साठवर स्थिरावला. सेन्सेक्सच्या प्रमुख तीस कंपन्यांपैकी केवळ एका कंपनीचा शेअर आज वधारला. टेक महिंद्रा वगळता अन्य सर्व एकोणतीस कंपन्यांचे शेअर्स खाली आले. एकीकडे परदेशी गुंतवणूकदारांनी जोरदार विक्री सुरू केली, त्याचाही शेअर बाजारावर परिणाम झाला. मात्र चढ उतार शेअर बाजाराला नवीन नाही, त्यामुळं जोरदार घसरणीनंतर पुन्हा शेअर बाजारात उसळी ही बातमी लवकरच असणार आहे.